संजय रायमुलकर साहेब आगे बढ़ो! डॉक्टर संजय रायमुलकर साहेब आगे बढ़ो! जय भवानी! जय भवानी! कोण आला रे, कोण आला?
संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, संत सेवालाल महाराज, रामराव बापू आणि सर्व समाजाच्या दैवताच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मेहकर विधानसभा मतदारसंघाचा शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून आजच्या प्रचार रॅली आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि माझ्यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ बंधू, भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय डॉक्टर कुलकर्णी साहेब, आज आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबई मार्केट कमिटीचे संचालक आणि मेहकर बाजार समितीचे सभापती आदरणीय माधवरावजी जाधव साहेब, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय गिरधर पाटील ठाकरे, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय ठोकळ महाराज, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुमामा रहाटे, माधवरावजी आरतोळे, पांडू पाटील, डॉक्टर आवचार साहेब, आदरणीय राहुलभाऊ देशमुख, विलास मोरूत, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे ज्येष्ठ बंधू माननीय भाई कैलासजी सुखदाने, खंडू सवडतकर, आमच्या निकसताई, आवलेताई, राजगुरुताई, लेकुरवाळेताई, आमची भाची बोत्रेताई, रुपाजी बायगन, मोतीचंदजी राठोड, डॉक्टर ॲडव्होकेट नरवडे साहेब, आमचे अंकल आदरणीय सहदेवरावजी अल्लाट, आमचे तेजराव भाऊ जाधव, आदरणीय हिम्मतरावजी आवले, अशोकरावजी बोरकर, खंडूभाऊ चौडतकर, मंटू राजूरकर, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित झालेले मतदार बंधू भगिनी, उपस्थित आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित आमचे लाडके भाचे.
आणि आमच्या तरुण सहकारी मित्रांनो, आज महायुतीचा उमेदवार म्हणून चौथ्यांदा मेहकर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आपण उपस्थित सर्व या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं मला या ठिकाणी मिळाली. आणि गेल्या 15 दिवसापासून प्रचाराला फिरत असताना एक भावनिक वातावरण या मतदारसंघामध्ये पाहतोय की मागच्या तिन्ही विधानसभा जी काय मी लढलो त्या सर्व निवडणुकीपेक्षाही यावरचं वातावरण युवकांपासून आबालवृद्ध, आमच्या लाडक्या बहिणीपासून तर लहान आमच्या शालेय विद्यार्थिनीपर्यंत एवढा उत्साह मी मागच्या तिन्ही विधानसभेमध्ये पाहिला नाही, तेवढा उत्साह या मेहकर विधानसभामध्ये प्रचाराच्या माध्यमातून पाहतोय. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रचार रॅली आहे की विजयाची मिरवणूक आहे हे मला कळायला फार नाही. अशा प्रकारचं प्रेम या महाराष्ट्रातील 288 आमदारापैकी भाग्यवान उमेदवार आमदार कोण असेल तर मी स्वतःला समजतो, कारण की असं प्रेम
आमदार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आमदार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
डॉक्टर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
असं प्रेम दुसऱ्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत नाही, कारण मी कधी आमदार म्हणून स्वतःला समजलं नाही, तुम्हालाही मी आमदार वाटत नाही. एक पारिवारिक नातं, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म समजून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ही ईश्वर सेवा म्हणून या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम मी या ठिकाणी केले. विकास कामं असतील, आपल्या मतदारसंघामध्ये ठेवलेला संपर्क असेल, ज्या ज्या वेळेस तुम्ही आवाज दिला त्या ठिकाणी सुख असेल दुःख असेल धावून जाण्याचं केलेलं काम असेल, हे तर काम करणं माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्य भावनेतूनच आपल्याशी पारिवारिक संबंध ठेवण्याचं काम गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी केले. त्या माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत जाण्याचा मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस या मतदारसंघातील मायबाप जनतेनं मला भरभरून आमच्या माननीय खासदार महोदयांनी मी असेल पूर्ण ताकदीनिशी आपण सर्वजण माझ्या पाठीमागं आणि खासदार साहेबांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं. यापेक्षा मोठं विश्वास कुठला असायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी संघर्ष झाला, परंतु या मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेनं आम्ही घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करण्याचं काम सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी केलं.
त्याचं फलित आपल्याला 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं. विकास कामाच्या माध्यमातून असेल, गावातील वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल, जनहिताचे असतील, जे काही कामं आपल्या 2.5 वर्षामध्ये झाले, मेहकर मतदारसंघाच्या इतिहासामध्ये या अगोदर एवढी कामं कधी झाली नाही, तेवढी करोडो रुपयाचा निधी माननीय शिंदे साहेबांच्या रूपानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम केलं. डॉक्टर आवचार साहेबांनी अत्यंत आपल्या जानेफळ परिसरातला तर घाटनांद्रापर्यंतचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय वेळोवेळी सभागृहामध्ये विषय मांडत होतो. कुठेतरी मला अपेक्षा होती कुठल्याही मंत्र्याकडनं आपल्याला तिथे कामाची दखल घेतली जाईल, मुख्यमंत्री मागचे मुख्यमंत्री आपली दखल घेतील, परंतु ते कुठं हलायला तयार नव्हते. वेळ शेवटी मला धरणात उडी मारावी लागली डॉक्टर साहेब. ती नौटंकी नव्हती, त्या मुख्यमंत्र्याला मला जाणीव करून द्यायची होती, अरे बाबा आमच्या शेतकरी तुमचं धरण भरलेलं आहे, आमचा घाटनांद्र्याचा शेतकरी पाण्यासाठी तरसतोय, 11 किलोमीटरचा अस्तरीकरणाचा विषय दर वर्षाला दर अधिवेशनामध्ये मी मांडतोय, परंतु त्याच्यावरती निर्णय मागच्या सरकारच्या काळामध्ये कुठे झाला नाही. कुठेतरी पाझरानं आमच्या शेतकऱ्याची जमीन खराब होत होती, पाणी सोडलं तर गिरावट शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी जात नव्हतं, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये हा विषय मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सर्व नियमाच्या बाहेर जाऊन पेंटाकळी प्रकल्पाला जेवढा निधी लागेल तेवढा निधी मला सेक्रेटरीला सांगितलं द्यायचा आहे, कुठलीच त्याच्यामध्ये त्रुट्या काढायच्या नाही, संजय रायमुलकर सांगेल त्या पद्धतीनं त्या कामाला मंजुरी द्यायची आणि 585 कोटी रुपये आपल्या पेंटाकळी प्रकल्पाला त्यांनी मंजूर केले. 85 कोटीचं टेंडर झालं, कॅनलचं काम सुरू आहे, अजून डॉक्टर साहेब 400 कोटीचे कामं त्याच्यामध्ये व्हायचे आहेत. मग पुढच्या आपला कॅनलची दुरुस्ती असेल, शेवटच्या घटकाच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी नेणाऱ्या पाटसऱ्या असतील, कुठं मोठ्या कुठं छोटे छोटे आपल्या रस्त्यावरती कुठं आपल्याला पूल घ्यायचे असतील, जे काही अपूर्ण कामं राहिले असतील ते कामं येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करून घेणार आहोत. आणि जेवढं पाणी त्या ठिकाणी सोडलं जाईल ते शेवटच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत ते पाणी नेण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतली. म्हणून शेतकरी बांधवाला थोडा उशीर झाला, पाणी काम करण्यामध्ये थोडा उशीर झाला, कारण की मुद्दामून त्या कामामध्ये काही लोकांनी अडचणी आणण्याचं काम केलं. तिथेही देताना आपलं जे काही मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कुठे ते आपल्या जातीचा पाहिजेत, येड्या गबाळ्याचं काम नाही, कुठे शेती काय सिंचन काय, भुईमुगाच्या शेंगा खाली येतात का वरती लागतात, कुठलं पीक कधी घेतलं जातं याचं कुठलंच ज्ञान म्हणजे आम्ही कामं सांगायचं तर आम्हालाही लाज वाटायची, काय आता यांना काय सांगावं, विषय मांडायचा तर काय मांडायचा, मांडला तर त्या विषयाचं साध्या 25-15 पांढरा रस्त्याचा विषय मांडला तर त्यांना समजून सांगायचं काम पडायचं. परंतु ज्या ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले तेव्हापासनं सकाळी पत्र द्यायचं आणि दुपारी GR हाती घ्यायचं. 50-50 100-100 कोटीचे GR सकाळी CM साहेबाला पत्र दिलं की दुपारी 1-2 तासामध्ये GR त्या ठिकाणी आमच्या हाती भेटायचे. अशा प्रकारची कामं शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी झाली. मी शेतकरी कुटुंबातला आहे, शेतीची माझी नाळ जुळलेली आहे. मी बऱ्याच शेतकऱ्याला आपल्या शेतात जातो, शेतकऱ्याला भेटतो, आमच्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून आम्ही सभागृहामध्ये ते विषय मांडतो. तो एक महत्वाचा विषय मी पहिल्याच अधिवेशनामध्ये पेनटाकळीचा मांडला, त्याच्यासोबत आपण सिंचनावरती चर्चामध्ये तो विषय घेतला. कृषीच्या याच्यावरती विषय मांडत असताना मी डॉक्टर साहेब आपला विम्याचा आणि NDRFच्या निकषाचा विषय त्या सभागृहामध्ये मांडला. आपल्या परिसरामध्ये 65 मिलीमीटर पाऊस झाला तर शेतकऱ्याला NDRFच्या निकषाप्रमाणे पैसे भेटतात. सततच्या पावसाचा त्या NDRFच्या निकषामध्ये कुठे समावेश नव्हता आणि एखादी झड लागून बसली, जरी 65 मिलीमीटर पाऊस झाला नाही परंतु एखादी झड लागली, पीक आपण जर कापून ठेवलं, शेतामध्ये मोठी पडलेलं आहेत, त्या पिकाचं नुकसान झालं तर शासनाचा नियम म्हणतो 65 मिलीमीटरच्या वरती पाऊस झाला नाही. मी त्यांना सांगितलं, सततच्या पावसाने आमच्या शेतकऱ्याशी हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी काढला जातो. बऱ्याच शेतकरी आमचे सदन शेतकरी विमा काढतात, आमचा अल्पभूधारक शेतकरी असेल, अत्यल्पभूधारक शेतकरी असेल, हे शेतकरी आमचा विमा काढायचा, पीक बी भरण्याची सोय नसते, मग विमा कुठून काढायचा? म्हणून मुख्यमंत्री महोदय, आपण पहिल्यांदा या राज्याची धुरा घेतली आहे, हाती घेतली आहे, म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या माध्यमातून आमच्या सर्व शेतकऱ्याला विमाचं कसं कवच देता येईल या माध्यमातून त्या सभागृहाचा विषय मांडला आणि या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही घोषणा त्या ठिकाणी केल्या. NDRFच्या निकषामध्ये बदल करून मागच्या सरकारमध्ये जे काही 5,500 आपल्याला भेटायचे त्या ठिकाणी हेक्टरी 13.5 करून ते 3 हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. त्याच अधिवेशनामध्ये त्याच भाषणामध्ये सांगितलं, सर्व शेतकऱ्याला विम्याचं कवच देण्याच्या माध्यमातून 1 रुपयामध्ये विमा देण्याचा निर्णय सुद्धा माननीय शिंदे साहेबांना, देवेंद्र भाऊ अजितदादा पवार साहेबांनी त्या अधिवेशनामध्ये घेतला. कुठेतरी कामाला सुरुवात झाली. विम्याच्या बरेच आता आपले क्लेम मंजूर झाले, काही नामंजूर झाले. नामंजूर झालेले क्लेम सुद्धा आपण मागच्याच कृषी मंत्र्यांसोबत बैठक लावून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव आणि जिल्ह्यातल्या आमदारांनी विषय मांडला आणि नामंजूर झालेले क्लेम सुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर, 56,000 क्लेम होते.
PM किसान, CM किसानची योजना असेल, ती आपल्या शेतकऱ्यासाठी चालू केली. मोठ्या संख्येने आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याच लोक त्या लाडक्या बहिणीच्या 1,500वरती टीका केली. आता 1,500चं महत्व व्यासपीठावर बसलेल्या मान्यवर मंडळीला काही कळणार नाही आणि आपल्यालाही कळणार नाही. ते फक्त त्या लाडक्या बहिणीलाच कळेल की 1,500त काय होऊ शकतं. आपल्या छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी असतील त्या 1,500च्या माध्यमातून त्या आमच्या दाजी लोकांना जर पैसे मागितले तर 100 मागितले तर 50 देतात, आहे ना? का देतात परिपूर्ण? नाही देत. आता त्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे आले, त्यामुळे तुम्हाला मागायची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, हे आपलं सरकार भविष्यामध्ये आलं तर 2100 रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी सुरू राहणार. कुठल्याही मायचा लाल नाही की तुमची योजना बंद होणार नाही. यांनी बरेच प्रयत्न केलेत, काँग्रेसचेच कोर्टात गेले. उद्धव ठाकरेंनी दर्शा मेळाव्यात सांगितलं, आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणीची योजना बंद करू म्हणून त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. अहो, तुम्ही तर दूर, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. भावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी 100% होणार आहेत आणि उर्वरित या मतदारसंघाचा चेहरा मोहरा येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बदलणार आहे. त्यासोबत चांगले निर्णय घेतात वितरण कंपनीच्या माध्यमातून सरसकट शेतकऱ्याला 5.5 हाऊस पर्यंतचं बिल माफ करण्याचं 15,000 कोटीचं बिल याच एकनाथ शिंदे, देवेंद्र भाऊ, अजितदादा पवार यांनी माफ केले. आता आपल्याला बिल भरायचं काम नाही, परंतु लोड शेडिंगच्या माध्यमातून आपण तुम्ही आम्ही त्या लोड शेडिंगला सामोरं जातोय. भविष्यामध्ये लोड शेडिंगचा त्रास होणार नाही या माध्यमातून मुख्यमंत्री सौर पॅनलच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामधले आपण बरेच 20-20, 30-30 एकराचे इखलास या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याच्यावरती कामाला आपण सुरुवात केलेली आहे. कारण की MSEB ही एक वेगळी कंपनी आहे. त्या कंपनीला जी काही लाईन घेतल्या जाते ते निर्मितीकडनं ती लाईन विकत घेतात, ती 8 रुपये युनिट प्रमाणे घेतात आणि आपल्याला मुख्यमंत्री सौरची लाईन ही 3 रुपयामध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्या माध्यमातून आमच्या बळीराजाला त्याचा फायदा या ठिकाणी होणार आहे. मागेल त्याला सौर पंप देण्याचाही निर्णय या सरकारने घेतला. ऑनलाईन अर्ज मागतायत, थोडं टप्प्यात, थोडं एकाच वेळेस या ऑनलाईन अर्ज आल्यामुळे थोडं ते मागं पुढं होतंय, परंतु ज्या शेतामध्ये MSEBची लाईन जात नाही तिथं पोल टाकून आपल्याला लाईन द्यावं लागते. त्या विहिरीवरती असेल, बोरवरती असेल, आपल्याला मुख्यमंत्री सौर आपल्या मागेल त्याला सौर पंपाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला फायदा त्या ठिकाणी देता येणार आहे. बऱ्याच वेळेस आपण जे काय आपलं डिव्हिजन आहे खामगाव डिव्हिजनला बऱ्याच आपल्या शेतकऱ्याच्या MSCBच्या तक्रारी आपल्याला कराव्या लागतात. ट्रान्सफॉर्मर जळाला तर खामगावहून आणावा लागतो. कुठेतरी आपल्या एखादं कनेक्शन घ्यायचं असेल तर ऑनलाईन अर्ज करून खामगावला जावं लागतं. ते काम आपले या ठिकाणी होत नाही. म्हणून मी अधिवेश आपल्या आचारसंहितेचा लागायच्या अगोदर आपल्या मतदारसंघामध्ये आपलं मेहकर डिव्हिजन मंजूर करून घेतलेलं आहे आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याला खामगावची जायची पाळी आपल्या शेतकरी बांधवाला या ठिकाणी येणार. आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत. भविष्यामध्ये सिंचनाच्या माध्यमातून अधिकचं सिंचन आपल्या मतदारसंघात कसं होईल याचंही नियोजन भविष्यामध्ये आपण करणार आहोत. जे काही आता जे कॅनलचं काम होईल, मी तर म्हणजे विदर्भातलं डॉक्टर साहेब पहिलं ट्रपचं काम कुठं होत असेल तर पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, अगोदर झालेत ते झाले पश्चिम महाराष्ट्रात झाले, पण विदर्भामध्ये पहिलं ट्रपचं काम कुठं झालंय तर आपलं पेनटाकळीचं काम आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मागं कुठलीच शेतकऱ्याला, मागच्याही शेतकऱ्याला अडचण येणार नाही आणि पुढच्या शेतकऱ्याला तर अजिबात अडचण या ठिकाणी येणार नाही. एवढ्यावर थांबलं नाही तर मुख्यमंत्री महोदयाला म्हटलं, साहेब आम्ही 2002 पासून त्या कॅनलच्या पाझरानं आमच्या शेतकऱ्याची जमीन खराब होते, नापीक जमीन झालेली आहे, म्हणून कुठेतरी आमच्या शेतकऱ्याला काहीतरी भरपाई द्या. म्हणून त्यांनी पूर्ण त्या 2002 पासूनचे सर्वे केले आणि 5-5.5 कोटी रुपयाची मदत आमच्या शेतकरी बांधवाला आम्ही त्या ठिकाणी मिळवून दिली. एक एक दोन दोन तीन तीन लाख आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालेत. म्हणून असं सदैवरती रस्त्यावरती राहणारा, सदैव आपल्या अडीअडचणी सोडवणारा आणि 24 तास काम करणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं आपल्याला या ठिकाणी मिळाला. आणि आमच्यावरती ठपका कुठेतरी गद्दारीचा ठपका त्या ठिकाणी ठेवला जातोय, आम्हाला गद्दार म्हटले जातोय. परंतु तुम्ही आपल्या या ठिकाणी माझे जाणकार म्हणजे मायबाप आहात. मागच्या तिन्ही विधानसभा असेल माझ्या मी लढल्यात, माननीय खासदार साहेबांनी 4 लोकसभा लढल्यात. तुम्हीच सांगा मला, तुम्ही आशीर्वाद देताना मला भाजप सेनेचा उमेदवार म्हणून मागच्या काळामध्ये आशीर्वाद दिले का भाजप शिवसेना काँग्रेसचा उमेदवार म्हणून आशीर्वाद दिले? तुम्ही सांगा.
भाजप सेना.
मग गद्दारी त्यांनी काँग्रेस सोबत जाऊन त्यांनी गद्दारी केली का आम्ही भाजप सोबत येऊन आम्ही गद्दारी केली? याचा विचार आरोप करत असताना एक बोट जर तुम्ही दुसऱ्याकडे करत असाल तर बाकीचे बोट तुमच्याकडे असतात. म्हणजे काहीतरी लोकांना काहीतरी खोटं सांगत राहायचं, लोकांना काहीतरी खोटं लोकांपर्यंत पोहोचत राहायचं आणि त्याचे फायदे थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला मागच्या काळामध्ये झाले, पण तो आता ही दुधखुळी जनता या ठिकाणी राहिली नाही.
पहिले त्यांचा खोक्याचा आरोप आमच्यावरती केला. मी तर म्हणेल, आम्ही आमच्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवून सांगतो, आम्ही एक दमडी सुद्धा त्याच्यात घेतली नाही. तर आदित्य ठाकरेच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्ही उद्धव साहेब सांगा आणि तुमच्याजवळ पुरावे काय असतील ते द्या, नाहीतर त्यांच्याही डोक्यावरती हात घेऊन तुम्ही शपथ घेऊन सांगा. काहीतरी राजकारणामध्ये यायचं, भावनिक विषय मांडायचे. अहो उद्धव साहेब, तुम्ही या पक्षाचे प्रमुख म्हणून काम करत असताना तुम्हाला किती लोक सोडून गेलेत त्याचा विचार तुम्ही आपणही या ठिकाणी केला पाहिजे. स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, एक भाऊ सोबत नाही, नंतर भाऊ गेल्यानंतर भाऊजाई सोबत नाही, चुलत भाऊ सक्का दुसरा पक्ष त्यांनी काढला. एवढंच नाही तर 24 तास बाळासाहेबांसोबत सावलीसारखं राहणारा, त्यांच्या जेवणापासून औषधीपर्यंत त्यांची सेवा करणारा, रात्रंदिवस त्यांच्यासोबत राहणारा थापा नावाच्याही कमरेत लात मारून त्याला बाहेर काढण्याचं पाप तुम्ही केलंय. म्हणून असे तुम्ही धंदे तुम्ही करायचे आणि आरोप आमच्यावरती या ठिकाणी करायचे. आम्ही निर्णय घेताना 54 आमदारापैकी 40 आमदार शिवसेनेचे शिंदे साहेबांसोबत गेलो. 18 खासदारापैकी 13 खासदार आम्ही शिंदे साहेबांसोबत गेलो. विधान परिषदेचे 3-4 आमदार आमच्या सोबत आले. हे काही रिकामे गेले काय? आणि तो आपलेही कार्यकर्ते आम्हाला म्हणायचे बरेच वेळेस, आमदार साहेब आता उद्धव ठाकरेला भेटीसाठी न्या, आम्हाला भेट करून द्या. अरे ते आम्हालाच भेटत नव्हते तर आमचा अपमान तुम्हाला कुठे सांगता, अशी परिस्थिती होती. आणि आता जर या मुख्यमंत्र्याला भेटायचं म्हटलं, संध्याकाळी निघायचं, सकाळी वर्षावरती जायचं, कुठल्याही कार्यकर्त्याची, सामान्य कार्यकर्त्याची भेट त्या ठिकाणी होती. 24 तास वर्षा निवास तर सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी खुलं असतं. म्हणून अशा प्रकारचं एक वेगळं नेतृत्व, मी तर म्हणेल हा माणूस यांना दैवी शक्तीच शिंदे साहेबाला या ठिकाणी लाभलेली. हा माणूस झोपतो कशी आहे आम्हालाही कल्पना या ठिकाणी आहे. माझ्यासोबत आम्ही गुवाहाटीला बरेच दिवस होतो, 3 दिवस 3 रात्र पहिले डॉक्टर साहेब अजिबात झोपलेला माणूस नव्हता, अजिबात अंग टाकलेलं नव्हतं. या माणसाचं कुठलं रसायनाला कुठले दैवी शक्ती लाभलेली आहे आम्हाला या ठिकाणी कळायला मार्ग. आणि जे पोटात तेच ओठात अशा प्रकारचा संपूर्णपणे 100% पारदर्शी असलेला नेता माननीय शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्याला ठेवला. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाच्या विकासासाठी जे काही तुमच्या अपेक्षा आहे त्या अपेक्षापेक्षाही भरभरून असं विकास कामं आणण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. काही ठिकाणी रोजगाराचे आमच्यावरती आरोप केलेत, परंतु कुठेतरी या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या तर दळणवळणाच्या सुविधा असल्या पाहिजेत. याच लोकांनी समृद्धीला विरोध केला होता, परंतु आता समृद्धी झाला. 18-18, 20 तास लागणाऱ्या रस्ता आपल्याला 5-5 तासामध्ये अंतर आपण काढतोय. म्हणून आता कुठल्याही आपल्या मेहकरच्या माणसाला जर मुंबईला जायचं असेल तर 5 ते 6 तासात मुंबईला पोहोचतो, दुसऱ्या दिवशी काम करून दुसऱ्या दिवशी परत येतो. अशा प्रकारचा समृद्धी मार्ग या ठिकाणी झाला. आणि आपल्या बाजूलाच असलेलं साबरा काबराचं नवनगर, आता त्याच्यामध्ये भागीदारीत आमचे शेतकरी द्यायला तयार नव्हते, आता तयार होत आहेत. भागीदारीत जमिनी दिल्या तर त्याचा नियम आता मी आता जास्त भाषण या ठिकाणी लांबवणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये बाहेरचे उद्योग या ठिकाणी आले पाहिजेत. शेती मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग आपल्या नवनगरमध्ये उभे राहिले पाहिजेत. या माध्यमातून पुढचं जे काही विचार आपला आहे तर या ठिकाणच्या युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल या माध्यमातून आपण नवनगरच्या विकासाला त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तेही काम आपण हाती घेतोय. त्यासोबत आपल्या मतदारसंघातला जे बराच आपला कोरडवाहू भाग आहे, बेलगाव असेल, पांगरखेड असेल, विठ्ठलवाडी असेल, अलीकडे मोळा मोळी असेल, माननीय खासदार महोदय आणि अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या स्वप्नातला जो काही विषय होता, त्यांनी जे काही संकल्पना त्यांची होती नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून बारामाही प्रवाही असलेल्या नद्या, त्या नद्याचं पाणी वळती करून ते ज्या कोरडवाहू भागामध्ये ते नद्यामध्ये न्यायचं आणि त्याही नद्या बारामाही प्रवाही करायच्या, या माध्यमातून आपल्या पेनटाकळी आणि कोराडी धरणामध्ये आपण ते नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी आणणार आहोत. 88,000 कोटीचा प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे, त्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि भविष्यामध्ये मी या पुढच्या 5 वर्षामध्ये माझा एकच विचार राहील की भविष्यामध्ये त्या पेनटाकळी प्रकल्पाचं पाणी, अधिकचं पाणी आपल्याला जे काही आपल्या जे कोरडवाहू एरिया भागातला आहे त्या भागामध्ये कसं नेता येईल, लिफ्टच्या माध्यमातून कसं नेता येईल याचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. तोही विषय आपण भविष्यामध्ये हाती घेतोय. नदी खोली करण्याचा विषय असेल, आरोग्याच्या सुविधेच्या माध्यमातून असेल, म्हणून तुम्हा सर्वांना आजच्या या प्रचार रॅलीच्या निमित्तानं मी या ठिकाणी विनंती करणार आहे. मागचं झालं ते गंगेला मिळालं. कोणी म्हणे आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेला मी फिरत होतो, कुठल्याही गावात गेलं तर मला कोणीच म्हणत होतं खासदार साहेब निवडून येतात, अशी परिस्थिती मागची होती. काय झालं होतं, कसं झालं होतं, काय आपल्या विरोधात विरोधी लोकांनी अपप्रचार करून लोकांना काय काय या ठिकाणची आश्वासनं दिली होती मला माहीत नाही. आपण रितसरपणे आपला प्रचार करत गेलो, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला अपेक्षेप्रमाणे यश त्या ठिकाणी आलं नाही. परंतु कालच्या घाटाखालच्या मतदारसंघाने आपल्याला तारलं.
येणार नाही, येणार नाही म्हणणारे आता माननीय खासदार साहेब निवडून आले, देशाचे केंद्रीय मंत्री झालेत, मोदी साहेबांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात आणि 5 वर्ष कोणाचा माहीतचा लाल नाही की त्यांना सत्तेतून खाली खेचण्याची कोणाची हिंमत नाही. म्हणून आरोग्याच्या दृष्टीनं भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या सुविधा लागणार आहेत त्यांच्याकडनं आपण त्या ठिकाणी करून घेणार आहोत. तर पण त्यांनी सांगितलं तर मी मागायला जातो, ते म्हणतात जरा थांब, जरा थांब, घाटाखाली नंतर तू. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, अशा फेक निगेटिव्हच्या माध्यमातून आपल्याही मतदारसंघामध्ये प्रचार होऊ शकतो. गणेशरावजी भोसले त्यांनी भाषणामध्ये सांगितलं कोण नेते कुठं आहेत, किती वाजता त्यांना उठवायला जातात, कधी त्यांच्या म्हणजे पाय दाबायला म्हणणार नाही गणेशराव, त्यांच्या बंगल्यावरती जातात. मी सर्व कार्यकर्त्याला एक पुन्हा एकदा विनंती करेल, ती बाई त्याची बाई मिसेस जी आहे ती मंत्रालयामध्ये उपसचिव आहे. कुठल्याही गावात जर आली तर तिचा फोटो काढून आम्हाला पाठवा, तिला घरी बसवण्याची ताकद सुद्धा माझ्यामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून तुम्ही शासकीय सेवेमध्ये काम करत असताना अशा पद्धतीने मतदारसंघामध्ये प्रचार करत असाल तर तुमचा बंदोबस्त अधिवेशनामध्ये निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी जरा काळजी ठेवा, रात्र वैरायची जागी राहा. काहीतरी चुकीच्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत तर आपल्या कार्यकर्त्यापर्यंतचा विषयच नाही, पण तो काही समाजाला समाजाला विकायचा प्रयत्न, विकत घ्यायचा प्रश्न या ठिकाणी चालू आहे, प्रयत्न चालू आहे. कारण की मला माहिती आहे ते त्यांच्यापर्यंत जाणार नाहीत, हे फक्त पैशासाठी त्यांच्या सोबत आहेत, पैसे तुमच्या नावावर घ्यायचे असा प्रकार आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुरू आहे. म्हणून यांच्यापासून आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. मी कधी मतदारसंघ तुम्हाला मतदारसंघ समजला नाही, हा मतदारसंघ माझा परिवार आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्या परिवारातले सदस्य समजून आपली सेवा करतोय. म्हणून तुमच्या कुटुंबातला मी असल्यामुळं तुम्हाला सत्य परिस्थिती सांगितली पाहिजे. आपल्या रॅल्या जोरात होत आहेत, स्वागत जोरात होत आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर आपल्या 10 क्विंटलचे 10-10 क्विंटलच्या फुलाच्या, झेंडूच्या फुलांना, गुलाबाच्या फुलांना माझे प्रचार रॅलीचं स्वागत आपण करतात. प्रचार रॅली आमचे कार्यकर्ते प्रचार रॅली नाही, विजयाची मिरवणूक आहे. प्रत्येक घरासमोर गेल्यानंतर आमच्या लाडक्या बहिणी औक्षण करतात, ओवाळतात, आमच्या माता भगिनी येतात, आमच्या डोक्यावरती हात फिरवतात. काही तर महिला आमच्या पोरग म्हणून मुखी सुद्धा घेतात. आणि असं प्रेम मिळवायला नशीब लागतं, ते फक्त आणि फक्त ते संजय रायमुलकरच्याच नशीब या ठिकाणी आलेलं आहे. कारण की माझे माय बाप
हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहेब आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ।
माझा बाय, मा, बाय म्हणजे बाप, माय, भाऊ, सर्व परिवार आपण आहात. म्हणून तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे, सर्वांनी जरा सतेज राहा. कुठल्याही गोष्टी गावामध्ये काही चुकीचं होणार नाही याची काळजी घ्या. आपण आता म्हणतो कळं केलं, आपलं मदन आपलं चांगलं तयार करून आपण रास लावून ठेवलेली आहे, परंतु कोणीतरी यायचं रात्री ते भरून न्यायचं असं होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. कारण की 100% माझा तुमच्या आणि तुमच्यावरच विश्वास आहे. ते याचे म्हणजे तुम्ही पारेकरी माझे एवढे पक्के आहात, असे कितीही चोर घुसायचा, चोरानं घुसायचा प्रयत्न केला त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम वेळोवेळी तुम्ही विधानसभा असेल, लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून दिलेलं आहे. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून मी फक्त एकच विनंती आपल्याला या ठिकाणी करणार आहे. 20 तारीख माझ्यासाठी, 5 वर्ष तुमच्यासाठी, अशा प्रकारे आपली सेवा करण्याचं काम करेल, एवढं वचन आजच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून माझं 3 नंबरचं बटन, त्या बटनवर आपण 3 नंबरच्या बटनवरती धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण सर्वांनी तुमच्या घरातला, तुमच्या परिवारातला, तुमचा लहान भाऊ, मोठा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून मतदान रूपी आशीर्वाद आपण द्यावे, एवढी आपल्या सर्व ज्येष्ठाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना आणि युवकांना विनंती करतो. आणि आमचं आजच्या या प्रचार रॅलीच्या निमित्तानं गणेशराव आपण भाड्यानं आणले नाही.